Audio Jungle.
दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे लक्ष्मी पूजन. लक्ष्मी पूजनाला सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे, कारण देवी लक्ष्मी संपत्ती, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवता मानली जाते. या पूजनामुळे आर्थिक स्थिरता, यश आणि वैयक्तिक जीवनात आनंद मिळतो असे मानले जाते. दिवाळीच्या काळात घराघरात, दुकानांमध्ये आणि मंदिरामध्ये लक्ष्मी कुबेराचे पूजन केले जाते. दिवाळी पाडवा या दिवाळीचा पाचवा दिवस आहे, जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवशी बालप्रतिपदा म्हणून राजा बळीच्या स्मरणार्थ पूजा केली जाते. तसेच पती पत्नीच्या नात्याला महत्त्व देऊन पत्नी पतीला ओवाळते आणि पती तिला भेटवस्तू देतो. व्यापारी लोक या दिवसाला नव्या वर्षाची सुरुवात मानून नव्या वह्यांचे पूजन करतात, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. भाऊबीज या दिवाळीच्या सणामधील सहावा दिवस आहे, जो भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक आहे आणि कार्तिक महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, टिळा लावते आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. या प्रसंगी भाऊ बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करतो. भारतीय संस्कृतीनुसार आणि आपल्या पौराणिक परंपरेनुसार हिंदू धर्मातील दिवाळी या सर्वात मोठ्या उत्सवाचे महत्त्व प्रत्येक दिवसाच्या वैशिष्ट्यानुसार विशद केले आहे. परंतु या सगळ्या पलीकडची दिवाळी कशी असते किंवा सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून दिवाळी म्हणजे नेमके काय, तर दिवाळी म्हणजे झगमगाट, पणत्यांचा प्रकाश, फटाक्यांची आतषबाजी, खाण्यापिण्याची चंगळ, सगळीकडे आनंदाची उधळण. पाच सहा दिवस सगळे ताण तणाव विसरून आपल्या माणसांसोबत घालवलेले चार आनंदाचे क्षण म्हणजे दिवाळी.
लक्ष्मी प्राप्त होते, त्यामुळे घरात शांतता आणते, लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख समृद्धी मिळते.
नमस्तुभ्यं महालक्ष्मी. लक्ष्मीपूजन म्हणजे घरात सुखशांती नांदणे. पण घरात जेव्हा सुखशांती जेव्हा नांदते की जेव्हा घरातल्या लेडीजला आपण लक्ष्मीचा आदर, मान, सन्मान, सत्कार देतो, त्यावेळेस लक्ष्मी घरात सुखशांती नांदते आणि ही लक्ष्मी जी आहे ती आपल्याला प्रसन्न होते. Thank you.
Dhanteras, Naraak Chaturdashi, Diwali आणि तसेच नवीन वर्षाच्या पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा सण तसा पाच दिवसांमध्ये साजरा केला जातो. पहिला पहिली येतो पहिला दिवस येतो तो म्हणजे वसुबारस. या दिवशी गाई गायींची पूजा केली जाते. गाई गाईला आपण गोमाता छत्तीस कोटी देवता म्हणून पण मानतो, त्यामुळे त्या दिवशी तिची पूजा केली जाते.
दुसरा दिवस येतो तो अ, धनतेरस. अ, ध- धनत्रयोदशी. त्या या या दिवशी धन धन्वंतरी धन्वंतरी या देवीची पूजा केली जाते. अ, आणि त्याच्यानंतर नरक चतुर्दशी. या दिवशी अ, यमाकडून आपण अ, दीपदान, यमाला आपण दीपदान देतो, म्हणून या दिवशी अ, पहाटे उठून दीप दिवे लावायची पद्धत आहे. अ, आणि नंतर त्याच्यानंतर येतो चौथा दिवस म्हणजे अ, लक्ष्मीपूजन. या दिवशी अ, अ, घरोघरी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. आणि त्यानंतर येतो तो पाडवा. पाडव्याच्या दिवशी अ, सर्वत्र म्हणजे अ, अ, नव पती पत्नी एकमेकांना म्हणजे पती पत्नी एकमेकांना एकमेकांना पती पत्नी अ, एकमेकांना खूप अ, आदर्श मानून अ, त्या दिवशी प- पत्नी आपल्या आदर्शपूर्वक आपल्या पतीची सेवा करते आणि त्या दिवशी अ, त्यांचं अ, ते आणि या दिवशी अ, महाराष्ट्रात म- मोठ्या प्रमाणात सोने ख- खरेदी केली जाते. तर मराठी बांधवांना माझ्याकडून आणि माझ्या समस्त कटारिया परिवाराकडून अ, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.